आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही दीड हजार रुपये, या दीड हजारावर हा एकनाथ शिंदे आणि आमचं महायुतीचं सरकार थांबणार नाही. तुम्ही या सरकारची ताकद वाढवली, बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार आम्ही करू. आणखी ताकद दिली दोन हजाराचे अडीच हजार करू आम्ही. आणखी बळ दिलं तर अडीच हजाराचे तीन हजार आम्ही करू. तुमच्या हातात आहे, तुम्ही जेवढं बळ द्याल तीन हजाराही पेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही, कारण हे पैसे तुमचे आहेत, हे जनता जनार्दनाचे पैसे आहेत. आणि म्हणून हे देणार सरकार आहे, हे घेणार सरकार नाही. विरोधक म्हणाले बँकेत पैसे आले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढेल. अरे दुष्टांनो, काढायचं काम तुमचं आहे, द्यायचं काम आमचं आहे. तुम्ही अडीच वर्ष हप्ते घेतले, आम्ही दोन हप्ते आमच्या बहिणींच्या खात्यात टाकले तीन हजार रुपये. हे बदल आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो. मग मग म्हणाले लाडका भाऊ काय, लाडक्या भावाचं काय करणार? आम्ही म्हणालो लाडका भाऊ कधीपासून यांना दिसला, तर सगळे भाऊ गेले सोडून, एकही नाही राहिला. बोलो तरी सुद्धा आमचे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली. या योजनेमध्ये सुशिक्षित बेकार जे आहेत, बारावी डिप्लोमा डिग्री, त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजारापर्यंत महिन्याला मानधन, स्टायपंड चालू करणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. माझ्या भावांनो लक्षात ठेवा, ही योजना कुठल्याच राज्यात नाही. अप्रेंटिसशिप तुम्ही दुसरीकडे करताय, कंपनीमध्ये तुम्हाला करायला मिळेल, सरकारी कार्यालयात करायला मिळेल, पण त्याचे पैसे सरकार भरणार. ही योजना आम्ही केली, कारण दहा लाख लोकांना आपण टार्गेट ठेवलेले आहे. वर्षभरात दीड लाखापेक्षा जास्ती माझ्या बांधवांची नोंदणी झाली आहे. तुम्हाला आणखी एक सांगतो, माझ्या तरुण भावंडानो, माझ्या लाडक्या भावानो, जर्मनी देशाबरोबर आपल्या महाराष्ट्राने करार केलाय, आपले मंत्री केसरकर यांनी, की चार लाख चार लाख त्यांना सुशिक्षित बेरोजगार मुलं असतील, मुली असतील, याची आवश्यकता आहे. आणि दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगार, त्यांना शिकवणार, ट्रेनिंग देणार, हे आम्ही का करतो? आमच्या राज्यातला तरुण तरुणी बेकार राहता कामा नये. आणि म्हणून युवा प्रशिक्षण योजनेत माझा लाडका भाऊ पण आहे आणि छोटी लाडकी भगी बहीण पण त्या योजनेमध्ये आम्ही घातलेली आहे. त्याचबरोबर तीन सिलेंडर माझ्या बहिणींना वर्षाला मोफत मिळणार. गॅस सिलेंडर तीन मोफत देणारी ही पहिली योजना आपण सुरू केली. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली. जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत त्या माझ्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचं काम आपलं सरकार करत आहे. या योजना केल्या. एस टी मध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली आहे. एस टीने प्रवास कोण कोण करतं? हात वर करा जरा. पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे आता माझ्या बहिणी भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते. याचाही फायदा झाला. एस टी महामंडळ म्हणाल, साहेब एस टी तोट्यात आहे, अजून तोट्यात जाईल. अरे बाबा, मी म्हणालो माझ्या बहिणींचा आशीर्वाद लागला तर तुझी तोट्यात गेलेली एस टी बाहेर येईल, फायद्यात येईल. आणि खरं तुम्हाला अर्धा तिकीट दिला आणि एस टी फायद्यात आली. एस टी तोट्यातली वर निघाली. तिथं आपल्या बहिणींचा आशीर्वाद, तिथं काही तोट्यात जाणार नाही. आणि म्हणून जेवढं आपण देऊ तेवढं आपलं कमी होणार नाही.